ऑक्टोबरमध्ये उघडेल, मान्सून परत गेलाय, आता पुन्हा नाही येणार, दिवाळीनंतर नक्की उघडेल. मागच्या काही दिवसांपासून पावसाबद्दल सुरू असलेल्या या चर्चा. आधी ऑक्टोबरच्या दुसऱ्या हाफमध्ये पाऊस थांबेल अशा बातम्या आल्या होत्या. मग मान्सून परत गेलाय त्यामुळे आता पाऊस नाही असंही सांगण्यात आलं. पण ऐन दिवाळीतही राज्यातल्या अनेक भागामध्ये पावसाने हजेरी लावली. आता दिवाळी होऊन गेलीये पण पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये नाहीये. राज्यातल्या अनेक भागांमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हवामान विभागानेही पुढचे 4 ते 5 दिवस राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळं राज्यात आणखी काही दिवस पाऊस असणारच आहे. पण ऑक्टोबर संपत आला तरी राज्यामध्ये पाऊस का पडतोय? हवामान विभाग पंजाबराव डख, अशोक तोडकर यांनी पावसाबाबत कोणते अंदाज वर्तवलेत? पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा कोणता अलर्ट देण्यात आलाय? अवकाळी पावसामुळे राज्यातल्या कोणत्या भागांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. मागच्या 2 ते 3 दिवसांपासून राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाने हजेरी लावली. मागच्या 2 दिवसांमध्ये कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झाला. मुंबईचा विचार केला तर Haji Ali, Britannia pumping station, Nair रुग्णालय या ठिकाणांवरच्या हवामान केंद्रांवरती 20 ते 25 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर इतर काही ठिकाणी 5 ते 10 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईच्याही काही भागांमध्ये शुक्रवारी आणि शनिवारी संध्याकाळी पाऊस झाला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, कोल्हापूर आणि पुण्यामध्ये पावसाचा जोर बघायला मिळाला. तर नाशिकमध्येही मनमाड, मालेगाव, सटाणा, कळवणमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. एकंदरीत काय तर दिवाळी होऊन गेली तरी राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झालेला नाही असं चित्र सध्या आहे. महाराष्ट्रातले शेतकरी अजूनही मागच्या महिन्यात पावसामुळे झालेल्या नुकसानातून सावरलेले नाही. त्यात आता अवकाळी पावसामुळे होत असलेल्या नुकसानाची भर पडली आहे. पण ऑक्टोबर संपत आलाय, मान्सून माघारी फिरलाय तरी राज्यात पाऊस का पडतोय? तर सध्या राज्यात अवकाळी पाऊस पडण्याचं कारण आहे अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र. शनिवारी 25 ऑक्टोबरला हे क्षेत्र गोव्यापासून जवळपास 380 किलोमीटर लांब होतं. तर मुंबईपासून हे कमी दाबाचं क्षेत्र 400 किलोमीटर नैऋत्येस आहे. हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांच्या म्हणण्यानुसार पुढच्या 24 तासांमध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये वायव्येस सरकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सध्या राज्यातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडतोय. वातावरणातली आर्द्रता वाढल्यामुळे अनेक शहरांचं तापमान सुद्धा वाढलंय. के.एस. होसाळीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे गोवा आणि कोकणच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम आणि तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता विचारात घेऊन शनिवारी 25 ऑक्टोबरला आणि रविवारी 26 ऑक्टोबरला पूर्व मध्य आणि आग्नेय अरबी समुद्रामध्ये न जाण्याचा इशारा मच्छीमारांना देण्यात आला होता. महाराष्ट्र, गुजरातची किनारपट्टी, केरळ, कर्नाटक या राज्यातही समुद्रात न जाण्याच्या सूचना हवामान विभागाने दिल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला बंगालच्या उपसागरातही अशाच पद्धतीचं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. या बंगालच्या उपसागरातल्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वेगाने वाढते. सोमवार 27 ऑक्टोबरपर्यंत या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर Montha नावाच्या चक्रीवादळामध्ये होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे राज्यातल्या अनेक भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुढचे 3 दिवस राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र या चार विभागांमध्ये पुढचे 3 दिवस सर्वाधिक पाऊस पडणार आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्येही पाऊस असणार आहे, पण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जास्त नसणार आहे. अगदी जिल्ह्यानुसार सांगायचं तर नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, पूर्ण कोकण किनारपट्टी या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. पावसाचा जोर जास्त असेल असा अंदाजही पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यात मंगळवार 28 ऑक्टोबरपर्यंतच पाऊस पडणार आहे. त्यानंतर 29 तारखेला शेतकऱ्यांना सूर्याचं दर्शन होईल. 2 नोव्हेंबरपासून राज्यामध्ये थंडीचं प्रमाण वाढेल. त्यामुळं 29 तारखेनंतर ज्या शेतकऱ्यांना काढणी, पेरणी किंवा शेतीची इतर कामं करायची असतील तर ती करता येतील. पुढच्या 3 दिवसांमध्ये पडणारा हा शेवटचा पाऊस असेल आणि पाऊस थांबल्यावरती राज्यामध्ये 29, 30 आणि 31 ऑक्टोबरला धुई, धुकं आणि धुरळी असण्याची शक्यता आहे असा अंदाज पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आलाय. आता एक प्रश्न सगळ्यांनाच पडलाय, तो म्हणजे पाऊस अजून किती दिवस असेल? तर मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार बुधवार 29 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पावसाची स्थिती कायम असणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या काळामध्ये साधारण 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. रविवारी 26 ऑक्टोबरला राज्यातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. रविवारी कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाथा, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हे जिल्हे सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट असणार आहे. पण सोमवारी 27 ऑक्टोबरला राज्यामध्ये काही प्रमाणावरती पाऊस कमी होण्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागामध्ये पाऊस विश्रांती घेऊ शकतो. जळगाव, संभाजीनगर, परभणी, बीड, जालना, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा आणि सांगली या जिल्ह्यांना पावसाचा ग्रीन अलर्ट आहे, तर राज्यातल्या इतर भागांना येलो अलर्ट असणार आहे. मंगळवारी 28 ऑक्टोबरलाही पाऊस काहीसा कमी होऊ शकतो. मंगळवारी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, साताऱ्याचा घाटमाथा, बीड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय, तर उर्वरित महाराष्ट्राला ग्रीन अलर्ट असणार आहे.
बुधवारी 29 ऑक्टोबरला कोकणचा काही भाग आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाथा, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट असून इथं मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर हवामान अभ्यासक अशोक तोडकर यांच्या अंदाजानुसार अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या चक्रीवादळाच्या परिस्थितीमुळे राज्यातलं वातावरण वाऱ्याचं असणार आहे. त्यामुळं राज्यात पुढचे काही दिवस मुसळधार पाऊस पडू शकतो. पावसाची ही परिस्थिती 31 ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भामध्ये अशीच राहील. पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे. 26 ऑक्टोबरला पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. यामध्ये बीडचा पश्चिम आणि दक्षिण भाग, धाराशिवचा काही भाग असेल, पण इतर भागांमध्ये जसं की नांदेड, परभणी, लातूर, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती, बुलढाणा, खानदेश, नंदुरबार आणि शहाद्याचा भाग इथं पावसाची शक्यता असणार आहे. रविवारी मुंबई आणि कोकण किनारपट्टीवरही जोराचे वारे वाहून पाऊस ॲक्टिव्ह असणार आहे. येत्या काही दिवसामध्ये राज्यातल्या 80% भागामध्ये पावसाची व्याप्ती असेल, तर 20% भागामध्ये पाऊस पडणार नाही असा अशोक तोडकर यांचा अंदाज आहे. थोडक्यात काय तर अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आणि बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या चक्रीवादळामुळं राज्यात पुढचे काही दिवस पाऊस असणारच आहे. त्यामुळं आपापल्या भागातला पावसाचा अलर्ट बघून शेतकऱ्यांनी पिकं काढण्याची किंवा इतर कामं करावी, मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. तुमच्या भागातली पावसाची स्थिती काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.